akola जिल्ह्यातील बार्शीटाकळी येथील धाबा वनपरिक्षेत्र अधिकारी कार्यालयाअंतर्गत येणाऱ्या महान बीटमधील जंगलात वन्य प्राण्यांची शिकार करणाऱ्या शिकाऱ्यांना अटक करण्यात आली. या प्रकरणी 3 आरोपींना अटक करण्यात आली असून न्यायालयानं 3 दिवसांची वनकोठडी सुनावली आहे. महान वन बीट कार्यक्षेत्रात वन्य प्राण्यांच्या शिकारीच्या उद्देशानं सावर तलावाकडे जाणाऱ्या पांदन रस्त्यावर आरोपी सय्यद अब्रार सय्यद अन्सार, जावेद खान रहीम खान, रशीद शाह लतीफ शाह यांना वनविभागाच्या पथकानं पकडले. गुन्ह्याची खात्री झाल्यावर रात्री 8 वाजता तिन्ही आरोपींना अटक करून त्यांच्याकडून लाल आणि काळ्या रंगाची हातबट्टी बंदूक, कुऱ्हाड, एक डबा खुले बारूद, 280 नग छर्रे, लोखंडी रॉड, सुरा, कथील, पांढरे बोरे, फटाके, विना क्रमांकाचा ट्रॅक्टर, 3 मोबाईल असा मुद्देमाल जप्त करण्यात आला. आरोपींवर वन अधिनियमानुसार विविध कलमान्वये गुन्हा दाखल करण्यात आला असून बार्शीटाकळी दिवाणी न्यायालयात आरोपींना हजर केलं असता न्यायालयानं त्यांना 3 दिवसांची वनकोठडी सुनावली आहे.